Hirkani Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉप 100 असे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा असणार आहे, शेवटपर्यंत आपल्याला या ठिकाणी हा व्हिडिओ पाहायचा आहे. या व्हिडिओची मोफत PDF आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून आपल्याला या व्हिडिओची PDF download करायची आहे. प्रश्न क्रमांक पहिला आहे, रॉचे नवीन प्रमुख कोण बनले आहेत? अतिशय IMP प्रश्न आहे मित्रांनो. तुम्ही जर या ठिकाणी बघा ही PDF download करणार असणार तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या Hirkani Academy नावानं टेलिग्राम चॅनल आहे पहा, ते चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी आपण याची PDF टाकणार आहेत, त्या ठिकाणामधून तुम्ही नक्की ही PDF download करून घ्या. त्याचसोबत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. चला आता तुमचा टाइमपास न करता पहिला प्रश्न चालू करूयात. तर रॉचे नवीन प्रमुख कोण बनले आहेत? अतिशय IMP आपला हा प्रश्न आहे. तर मित्रांनो याचं उत्तर आहे बघा पराग जैन. तर 1 जुलैपासून 2 वर्ष पदावर असतील. रॉची स्थापना लक्षात ठेवा, 21 सप्टेंबर 1968ला रॉची स्थापना झाली आहे. बोधवाक्य काय पहा, धर्म रक्षित रक्षिते. लक्षात ठेवा, धर्म रक्षिती रक्षित हे बोधवाक्य पहा. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर 1972च्या भारत चीन युद्ध आणि 1965च्या भारत पाक युद्धानंतर या ठिकाणी याची स्थापनेचं कारण आहे पहा. आणि रॉचे पहिले प्रमुख कोण होते बघा, रामेश्वरनाथ कावे होते. रॉ म्हणजे काय मित्रांनो, रिसर्च अँड अनालिसिस विंग हे आपल्या याचं योग्य उत्तर पहा. प्रश्न क्रमांक 2 आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राजेश कुमार यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे पहा. लक्षात ठेवा, राजेश कुमार यांची. जून 2025 मध्ये त्रिभाषा सूत्राबद्दल निर्णय घेण्यासाठी राज्य सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? तर डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली. संयुक्त राष्ट्रसंघाने 2026 हे वर्ष कोणतं वर्ष म्हणून घोषित केलं आहे? तर आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष. लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष. नेक्स्ट आहे पहा, the one cricket my life and more हे पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर शिखर धवन याच्या जीवनावर हे काय पहा आधारित आहे. शिखर धवन कोण आहे? तर क्रिकेटर आहे पहा. T20 cricket विश्वचषक 2026 साठी कोणता देश पात्र ठरला आहे? तर बघा कॅनडा हा देश पात्र ठरला आहे. यामध्ये एकूण किती संघ असणार? तर 13 संघ असणार आहेत. भारतातील पहिले संविधान उद्देशिका पार्क याचं उद्घाटन कुठे करण्यात आलं आहे? तर नागपूर जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे. आणि कुणी उद्घाटन केलं? तर सर्वोच्च न्यायालयाचे 52वे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, Khelo India university games 2025, Khelo India university games 2025 कोणत्या राज्यामध्ये आयोजित होणार आहे? तर मित्रांनो राजस्थान हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. कोणतं? राजस्थान. प्रश्न क्रमांक 9 आहे पहा, जागतिक शांतता निर्देशांक 2025 मध्ये भारत हे कितव्या स्थानावर आहे? तर भारत 115व्या स्थानावरती आहे. यामध्ये एकूण 163 देशापैकी 115व्या देशावरती आहे. यामध्ये आईसलँड हा देश प्रथम क्रमांकावर आहे आणि शेवट कुठे बघा, रशियाचा शेवट आहे यामध्ये. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या कोणत्या पुस्तकाचं प्रकाशन राजनाथ सिंग यांच्या हस्ते झालं? तर विंग्स टू our hopes, आशाओं की उडान हे पुस्तक कोणाचं आहे? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं. पहा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, विंग्स टू our hopes. पुढचा प्रश्न बघा, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2025 कुठे आयोजित केले आहे? तर ठिकाण कुठे बघा, नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि शुभंकर काय विराज हे आहे. ब्रँड अँबॅसेडर बघा कंगना राणावत ही आहे. पॅरा ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्ष कोणी बघा, देवेंद्र झाझरिया. आणि जागतिक अध्यक्ष कोणी बघा, पॉल पिटझर्ड. मित्रांनो, या व्हिडिओला तुम्ही नक्कीच एक लाईक करून घ्या, जेणेकरून बघा मला व्हिडिओ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची म्हणजे मोटिवेशन भेटतं. मला कळतं की जी मी मेहनत करतो ती 100% काम करते आणि लाईक केलंच पाहिजे. बघा, आपल्याला या ठिकाणी करंट अफेअर किंवा GK वाचून 100% या ठिकाणी जर पाहिलं तर आपली नोकरीची तयारी होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर लाईक करायचं आहे. लाईकमध्ये अजिबात कंजूसी करायची नाही आणि लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे पहा, कारण की आपलं चॅनल खूप छोटं आहे, यूट्यूब खूप मोठं आहे पहा. त्यामुळं तुम्ही एकदा व्हिडिओ पाहताल, परंतु तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला तर वारंवार व्हिडिओ पाहताल आणि जेणेकरून तुमचा या ठिकाणी एकसुद्धा व्हिडिओ मिस होणार नाही. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा, कारण की एकदा आपला चॅनल हरवला तर तुम्हाला पुन्हा सापडणार नाही. त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. तर बघा, नीरज चोप्राने दोहा डायमंड लीग 2025मध्ये किती मीटर भाला फेकलेला आहे? तर 90.23 मीटर. लक्षात ठेवायचं आपल्याला, 90.23 मीटर इतका या ठिकाणी भाला फेकलेला आहे आणि यामध्ये रौप्य पदक जिंकलेले पहा. पॅरिस डायमंड लीग 2025मध्ये किती 88.16 मीटर भाला फेकून सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. 13 आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. तर बघा, महाराष्ट्र प्रीमियर लीग जशी IPL असते तशीच या ठिकाणी MPL आहे पहा. MPL 2025मध्ये कोणता संघ विजेता ठरला आहे? तर ईगल नाशिक टायटन हा जो काही संघ आहे हा या ठिकाणी विजेता ठरला आहे. उपविजेता संघ बघा रायगड रॉयल्स हा ठरलेला आहे. MCAचे अध्यक्ष कोण आहेत? रोहित पवार आहेत पहा. BCCIचे अध्यक्ष नवीन कोण बनले? राजीव शुक्ला. आणि ACIचे अध्यक्ष बघा मोहसिन नकवी हे बनलेले आहेत. ब्रिटनच्या MI6 गुप्तचर संघटनेच्या प्रमुखपदी कोणाची निवड झाली आहे? तर या ठिकाणी जर पाहिलं ब्लेंच मेड्रिया ह्या पहिल्या महिला प्रमुख बनल्या आहेत. ई व्होटिंग सुरू करणारे देशातील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर मित्रांनो बिहार हे पहिलं राज्य ठरलं आहे.
प्रश्न क्रमांक 16 आहे, 2025चा राजर्षी शाहू महाराज पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर जब्बार रजाक पटेल यांना 39वा या ठिकाणी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. लक्षात ठेवा, जब्बार रजाक पटेल. भारतीय सैन्याचे DGMO लष्करी कारवाई महासंचालकपदी कोणाची निवड झाली आहे? तर लेजन राजीव घई. लक्षात ठेवा, लेजन राजीव घई यांची निवड झालेली आहे. ICC hall of fame 2025मध्ये किती खेळाडूंना स्थान देण्यात आलं आहे? तर या ठिकाणी 6 खेळाडूंना स्थान देण्यात आलेलं आहे पहा. आणि MS Dhoni याचा समावेश झालेला आहे पहा. आणि भारतामधून टोटल 11 झालेले आहेत. 2027 ICC एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर दक्षिण आफ्रिका, झिम्बाब्वे आणि नामिबिया हे आपलं योग्य उत्तर येईल पहा. 14वी आवृत्ती असणारी ऑक्टोबर नोव्हेंबर 2027मध्ये या ठिकाणी हा वर्ल्ड कप होणार आहे पहा. ह्या वर्ल्ड कप व्हायच्या आधी आपल्या अंगावर बघा काही ना काही सरकारी नोकरी आली पाहिजे किंवा आपण सेटल झालो पाहिजे, एवढं टार्गेट ठेवा पहा. महिला एकेरी फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा 2025 कोणी जिंकली आहे? तर बघा कोको गॉफ अमेरिकाची ही पहा हिने जिंकलेली. आणि पुरुष एकेरी कोणी जिंकलेला आहे? तर कार्लोस अल्करज स्पेन देशाचा हा खेळाडू आहे. नेक्स्ट आहे पहा, नाटो शिखर परिषद 2025 कोणत्या ठिकाणी झाली? तर हेग नेदरलँड या ठिकाणी ही झालेली आहे. यामध्ये बघा टोटल सदस्य देश किती आहे? तर 32 देश या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. किती? 32. शुभांशु शुक्ला कोणत्या अंतराळ मोहिमेमध्ये गेले आहेत? तर ऑक्सिओम या ठिकाणी बघा भारत, पोलंड, हंगेरी, अमेरिका 14 दिवस या ठिकाणी असणार आहेत पहा. लक्षात ठेवायचं आहे 14. तुम्ही जर आता या ठिकाणी PDF घेतली तर ही PDF तुमची बघा पेपर येईपर्यंत भरपूर प्रमाणामध्ये वाचून होईल पहा. 5 ते 7-8 वेळा तुमची रिव्हिजन होईल. त्यामुळे 149 रुपयाला या ठिकाणी तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडी, एका वर्षाच्या चालू घडामोडी, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी 10,000 GKचे प्रश्न या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबत मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता सगळं मिळणार आहे पहा. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जो काही दिलेला आपला नंबर आहे बघा 8275558283 या नंबरला बघा या ठिकाणी 149 रुपये फोनपे करायचे आहेत बघा आणि त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला या ठिकाणी सेंड करायचा आहे. मी तुम्हाला लगेच हे PDF देऊन टाकेल पहा. लवकरात लवकर घाई करा मित्रांनो, कारण की वेळ फार कमी आहे आपल्याकडे. तुम्ही नंतरून परीक्षा आल्यावर PDF घेताल तर काय उपयोग होणार नाही, वाचूनच होणार नाही. तर आता तुम्ही घेतली तुमची वाचून होईल पण रिव्हिजन होणार नाही. तर आता तुम्ही PDF घेतले तुमचे रिव्हिजन होऊन तुम्ही एकदम जबरदस्त सुपर कम्प्युटर बनताल. क्वालिटीमध्ये काहीच कमी नाही या ठिकाणी बघा. तुम्हाला या ठिकाणी चांगलेतले चांगले PDF आणि चांगले क्वेश्चन, पेपरला येणार असे क्वेश्चन आपण या ठिकाणी बनवलेले आहेत पहा. फक्त 149 रुपये आपल्याला पेमेंट करायचं आहे फोनपे गुगल पेला.
12वी पुरुष हॉकी आशिया चषक 2025 कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर राजगीर बिहार या ठिकाणी ही होणार आहे. लक्षात ठेवा, राजगीर बिहार. G7 शिखर परिषद 2025 कोठे आयोजित झाली? तर कॅनडा अल्बर्टा या ठिकाणी काय झाली पहा, आयोजित झाली आहे. नरेंद्र मोदींना the Officers of the Order of the Star of Ghana या पुरस्कार कोणत्या देशाने दिला आहे? तर घाना देशाने दिलेला आहे पहा. नरेंद्र मोदी यांना टोटल 24 आंतरराष्ट्रीय पुरस्कार आतापर्यंत झाले आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी आहेत. अहमदाबाद विमान दुर्घटना चौकशीसाठी कोणती समिती नेमण्यात आली आहे? तर गोविंद मोहन ही समिती नेमण्यात आली आहे. 2025 पद्म पुरस्कारामध्ये महाराष्ट्रामधील किती व्यक्तींचा समावेश आहे? तर 14 व्यक्तींचा या ठिकाणी समावेश आहे. प्रश्न क्रमांक 29 आहे, 23व्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर दिनेश माहेश्वरी. लक्षात ठेवायचं आपल्याला, दिनेश माहेश्वरी. राज्य मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर राहुल पांडे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्टला 19 एप्रिल 2025 रोजी किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? तर 50 वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे भारतामधील पहिले शैक्षणिक हब कोठे उभारण्यात येणार आहे? तर नवी मुंबई आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट 2025 नुसार भारताचा कितवा क्रमांक आहे? तर भारताचा या ठिकाणी 131वा क्रमांक आहे. ST महामंडळाचे एकूण किती प्रादेशिक विभाग स्थापन करण्यात आले आहेत? तर 5 प्रादेशिक विभाग स्थापन करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर शेखर मुंडा हे आहेत. पहा, लक्षात ठेवायचं आहे. क्युसेक जागतिक विद्यापीठ रँकिंग 2026 नुसार भारताची टॉपची संस्था कोणती आहे? तर बघा, IIT Delhi हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. संसदेच्या अंदाज समितीला 2025 मध्ये किती वर्ष पूर्ण झालेले आहेत? तर 75 वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. प्रश्न क्रमांक 38 आहे, ICC महिला क्रिकेट T20 विश्वचषक, ICC महिला क्रिकेट T20 विश्वचषक स्पर्धा 2026 मध्ये कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर ही इंग्लंड देशामध्ये होणार आहे. पहा, सध्या देशामध्ये मिनीरत्न श्रेणी कंपन्याची संख्या किती झाली आहे? पहा, मिनीरत्न श्रेणी 1 याची संख्या किती झालेली आहे? तर 52 इतके आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, 52. चौथे विश्व मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? ते नाशिकमध्ये होणार आहे. पहा, नाशिक. ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे देशातील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर लक्षात ठेवा, हिमाचल प्रदेश हे राज्य ठरलेलं आहे. 2024-25चा विजय हजारे करंडक कप कोणत्या संघाने जिंकला आहे? तर कर्नाटक संघाने जिंकलेला आहे. पहा, पाचव्यांदा हा जिंकलेला आहे. पहा, फरार गुन्हेगारांना, काय प्रश्न आहे, फरार गुन्हेगारांना पकडण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर जलद मदत मिळावी म्हणून भारत सरकारने कोणतं पोर्टल चालू केलं आहे? तर भारत पोल. लक्षात ठेवायचं आपल्याला, भारत पोल हे जे काय पोर्टल हे चालू केलेलं आहे. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर बहादूर सिंग सागो. लक्षात ठेवा, बहादूर सिंग सागो. महासंघाची स्थापना 1946ला झाली आहे. कधी? 1946ला. 2025ची बॉर्डर गावस्कर ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकली आहे? तर ऑस्ट्रेलिया संघाने जिंकली आहे. कुसुमाग्रज प्रतिष्ठानाचा जननस्थान पुरस्कार 2025मध्ये कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर सतीश आळेकर यांना हा प्रदान करण्यात आला आहे. मनोहर जोशी यांना कोणत्या क्षेत्रामधील कार्यासाठी पद्मभूषण 2025 हा पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर सार्वजनिक व्यवहार हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. 48 नंबरचा प्रश्न आहे, जानेवारी 2025 पासून कोणता देश हा ब्रिक्सचा पूर्ण सदस्य देश म्हणून अधिकृतपणे सामील झाला? तर इंडोनेशिया हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा, विमा सखी योजना सुरू करणारे देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर गोवा हे पहिलं राज्य आहे. कोणत्या राज्यामध्ये प्रथमच प्रवासी भारतीय संमेलन 2025 पार पडले? तर ओडिसा हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. भारत विशिष्ट ओळख प्राधिकरणाचे म्हणजे UIDAI याचे नवनियुक्त CEO कोण आहेत? तर भुवनेश कुमार आहे. पहा, लक्षात ठेवा, भुवनेश्वर कुमार कोण आहे? तर क्रिकेटर आहे. ही कोण आहेत? भुवनेश कुमार आहेत. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग एकूण किती जिल्ह्यातून जाणार आहे? तर एकूण बघा 12 जिल्ह्यामधून जाणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे नवनियुक्त मुख्य न्यायाधीश आलोक आराधे कितवे मुख्य न्यायाधीश आहेत? ते 48वे याचं योग्य उत्तर आहे. पहा, कितवे? 48वे. कोणत्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई येथे INS Surat, INS Nilgiri युद्धनौका आणि INS Vagsheer पाणबुडीचं लोकार्पण करण्यात आलं? तर 15 जानेवारी 2025. 15 जानेवारी 2025 आपले योग्य उत्तर आहे. पहा, बालकुमार साहित्य संमेलन 2025चे अध्यक्ष कोण होते? तर सूर्यकांत सराफ होते. पहा, पहिला विश्व साहित्य संमेलन पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर मधु मंगेश कर्णिक. लक्षात ठेवा, पहिला विश्व साहित्य संमेलन पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना प्रदान करण्यात आला आहे. सरपंच संवाद ॲप कोणत्या राज्याने सुरू केला आहे? तर आसाम या राज्याने चालू केलेला आहे. देशातील पहिला ई कचरा पार्क कोठे स्थापन करण्यात आला? तर ई कचरा पार्क हा दिल्लीमध्ये स्थापन करण्यात आलेला आहे. पहिला आशा रेडिओ जीवन गौरव पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? तर विश्वनाथ ओक यांना प्रदान करण्यात आला. 2025चा आबेल पुरस्कार मासाकी काशीहारा यांना प्रदान करण्यात आला. आबेल पुरस्कार ते कोणत्या देशातील आहे? तर जपानमधले पहा. आणि आबेल पुरस्कार गणित क्षेत्रामध्ये देण्यात येतो.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये किती वेळा अर्थसंकल्प मांडला? तर 11 वेळा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर येईल पहा. किती? 11 वेळा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 25वा सर्वोच्च नागरी सन्मान कोणत्या देशाचा मिळाला आहे? तर Republic Trinidad and Tobago. Next पहा, ब्राझीलमधील कोणत्या प्रसिद्ध शहरात ब्रिक्सची 17वी शिखर परिषद आयोजित होत आहे? तर बघा रिओ डी जेनेरो. लक्षात ठेवायचं आपल्याला, रिओ डी जेनेरो. कर्नाटक मंत्रिमंडळाने बेंगलोर सिटी युनिव्हर्सिटीचं नाव काय ठेवलं आहे? तर माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे ठेवलं आहे. 2025चा मानसिक आरोग्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर सायमा वाजेद. WHO बघा आग्नेय आशिया प्रादेशिक संचालक आहेत. 66 नंबरचा प्रश्न आहे पहा, भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट कोण ठरल्या आहेत? तर आस्था पुनिया ह्या ठरल्या आहेत. संपूर्णपणे हायड्रोजन इंधनावर चालणारा ट्रक कोणत्या कंपनीने चालू केला आहे? तर टाटा मोटर्सने हा चालू केला आहे. जानेवारी 2025मध्ये WHOने कोणत्या देशाला मलेरियामुक्त घोषित केला आहे? तर जॉर्जिया या देशाला संपूर्णपणे मलेरियामुक्त घोषित केला आहे. प्रश्न क्रमांक 69 आहे पहा, नीती आयोगाच्या आर्थिक आरोग्य निर्देशांक 2025 नुसार देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर ओडिसा हे पहिलं बघा पहिलं राज्य आहे. क्वाड 2025ची बैठक कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर मित्रांनो ही भारतामध्ये होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, भारतामध्ये होणार आहे. जुलै 2025 मध्ये संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? ते पाकिस्तानमध्ये बघा आपलं योग्य उत्तर होईल पहा. क्रिकेटच्या तिन्ही प्रकारांमध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर स्मृती मानधना ही ठरली आहे पहा, स्मृती मानधना. मिस आशिया वर्ल्ड 2025ची विजेती कोण ठरली आहे? तर कृष्णा मेरी ग्रॅडिडा ही ठरली पहा, फिलिपाईन्सची ती. यूट्यूबवर थेट प्रक्षेपण सुरू करणारे भारतातील पहिलं उच्च न्यायालय कोणतं आहे? तर गुजरात उच्च न्यायालय आहे. भारतातील पहिला डिजिटल घराचा पत्ता सुरू करणारी महापालिका कोणती आहे? तर इंदोर महापालिका, मध्य प्रदेश. ICCचे सातवे नवीन CEO आणि दुसरे भारतीय म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर संजोग गुप्ता यांची नियुक्ती झाली आहे. न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नवीन सदस्य देश कोण बनला आहे? तर अल्जेरिया हा बनलेला आहे. कोण? अल्जेरिया. भारत पोर्टल हे पोर्टल कोणत्या संस्थेने विकसित केलं आहे? तर केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभाग CBIने बघा ही लॉन्च केलं आहे. CBIचे प्रमुख कोण आहेत पहा, प्रवीण सूद आहेत. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2025 नेमबाजीमध्ये कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर मनु भाकर आपलं योग्य उत्तर आहे पहा. बुकर पुरस्कार 2025 कोणाला मिळाला आहे? तर बानू मुस्ताक, कादंबरी बघा हार्ट लॅम्प.
97व्या ऑस्कर चित्रपट पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरला आहे? अँडियन ब्रँडी हा ठरला आहे. राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर V. Ramasubramanian यांची नियुक्ती झाली आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत पहा, तर क्रिस्टी कॉलव्हेंट्री हे आहेत. भारतीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी कोण आहेत? तर PT Usha हे आहेत. 2028ची ऑलिम्पिक स्पर्धा कुठे होणार आहे? तर लॉस एंजेलिस अमेरिका या ठिकाणी होणार आहे. 2032मध्ये ब्रिस्बेन ऑस्ट्रेलिया या ठिकाणी होणार आहे आणि 2036मध्ये अहमदाबाद भारतामध्ये याचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत. 2025चा मराठी भाषेसाठी युवा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर प्रदीप कोकरे यांना मिळाला आहे. बालसाहित्य पुरस्कार 2025 मराठी भाषेसाठी कोणी जिंकला? तर डॉक्टर सुरेश सावंत यांनी जिंकला. देशातील पहिला रेडिओ महोत्सव कोठे आयोजित झाला होता? तर मुंबईमध्ये झाला होता पहा. भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय INS Gulzar कोठे स्थापन करण्यात आलं? तर हे सिंधुदुर्गमध्ये स्थापन करण्यात आलं. ऑपरेशन रायझिंग लायन ही कारवाई कोणत्या देशाने राबवली होती? तर इस्रायल. भारतामध्ये सध्या रामसर स्थळांची संख्या किती आहे? तर 91 आहे बघा. नवीन स्थळे बघा, खिचक आणि मेनार हे राजस्थानमधले बघा दोन स्थळे नवीन ॲड झाले आहेत. चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाची उंची आणि लांबी किती आहे? तर उंची बघा 359 मीटर, लांबी बघा 1315 मीटर आणि उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं पहा. 17वी ब्रिक्स शिखर परिषद 2025 कुठे आयोजित झाली होती? ही ब्राझीलमध्ये आयोजित झाली होती पहा. मुंबईतील कोणत्या पुलाला सिंदूर हे नाव देण्यात आलं आहे? तर कर्नाटकमधील पुलाला देण्यात आले पहा. नरेंद्र मोदींना Grand Collar of the National Order of the Southern Cross हा पुरस्कार कोणत्या देशाने दिला? तर ब्राझीलने हा पुरस्कार दिला पहा. एकूण आंतरराष्ट्रीय पुरस्कार बघा 26 भेटलेत बघा, 8 जुलै 26 पुरस्कार भेटलेत पहा. आशिया हॉकी विश्वचषक 2025 कोणत्या राज्यामध्ये आयोजित होणार आहे? बिहार राज्यामध्ये आयोजित होणार आहे. WHOने नुकतेच कोणत्या देशाला मलेरियामुक्त घोषित केलं आहे? तर सुरिनाम. लक्षात ठेवायचं आपल्याला, कोणत्या देशाला? सुरिनाम देशाला मलेरियामुक्त घोषित केले पहा. बरोबर, आताच पाहिलं आपण सुरिनाम. भारतातील पहिल्या राष्ट्रीय सहकार विद्यापीठाला कोणाचं नाव देण्यात आलं आहे? तर त्रिभुवनदास पटेल. महाराष्ट्र राज्याच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर विजय वडेट्टीवार यांची नियुक्ती झाली आहे. आणि 100वा प्रश्न बघा, 8वी हिंद महासागर परिषद 2025 कोणत्या ठिकाणी झाली होती? तर ओमान या देशामध्ये झाली होती. लक्षात ठेवायचं आपला ओमान.
आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. पानिपतची पहिली लढाई कोणी जिंकली होती? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि ज्यांनी पण आपल्या अजून 149 रुपयेवाली चालू घडामोडी त्याचबरोबर 10,000 GK प्रश्न मराठी व्याकरण हिची PDF घेतली नसेल तर लगेच घ्या मित्रांनो. पेपर आल्यावर आपल्याच्याने काहीच होणार नाही, त्यामुळे आत्ताच आपल्याला या ठिकाणी जो काही नंबर दिसतोय बघा 8275558283 या नंबरला आपल्याला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लगेच ही PDF घ्यायची. बघा यामध्ये तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार. चालू घडामोडीची क्वालिटी पाहिली असेल तुम्ही कशी आता व्हिडिओमध्येच GKचे प्रश्न सुद्धा या ठिकाणी मिळणार. तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा कोणतीही सरळ सेवा करत असाल त्यासाठी IMP असे बघा या ठिकाणी सर्व क्वेश्चन्स मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला PDF घ्यायची. पहा, टाइमपास अजिबात करायचं नाही. बघा दिलेल्या नंबरला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लगेच तुम्हाला हे PDF मी तुमच्या व्हॉट्सअपला सेंड करून देईल. पहा, पेपर आल्यावर काही उपयोग होणार नाही, वाचूनच होणार नाही तुमची. आणि तुम्ही आत्ता घेतली तर पेपर येईपर्यंत तुमच्या 5-6 वेळेस रिव्हिजन होईल आणि तुम्ही एकदम जबरदस्त सुपर कॉम्प्युटर बनताल. त्यामुळे लवकरात लवकर PDF घ्यायची. 149 रुपये आपल्याला फोनपे गुगल पे करायचे आहेत.